मित्र हो, आजची कथा ही एका चोराची आहे. एकदा तो त्याच्या पत्नीच्या सांगण्यावरून गावातल्या अतिप्राचीन अशा शिवमंदिरात चोरी करण्यासाठी गेला. पण तो चोरी करून पळणार तेवढ्यात त्याला कुणीतरी आवाज दिला आणि त्या आवाजाने तो खूप घाबरला. पुढे त्याच्यासोबत काय घडले ते या कथेत आपण ऐकूया. मित्र हो, कथा आवडली तर लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रपरिवारात शेअरही करा. एका खेडेगावात एक गरीब कुटुंब राहत होतं. त्या घरातल्या कुटुंब प्रमुखाचं नाव गोरख होते. तो गुरे चारायचा आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. त्याचं छोटंसं कुटुंब, 3 मुलं, पत्नी, तिचं नाव कोकिळा होते. परिस्थिती गरिबीची होती, तरीही ते खूप आनंदाने राहत होते. पण त्यांचे आनंदाचे दिवस आता जणू संपलेच होते, कारण गोरखकडे आता काहीच काम नव्हते. गावातल्या ज्या गुरांना तो चारण्यासाठी जंगलात घेऊन जायचा, आता त्या लोकांनी आपले गुरे विकायला सुरुवात केली होती, कारण जवळपासच्या जंगलात कुठल्याच प्रकारचा चारा राहिला नव्हता. मागच्या 4-5 वर्षांपासून त्यांच्या परिसरात पाऊसच झालेला नव्हता. सर्वत्र दुष्काळ सदृश्य परिस्थिती होती. अशात लोकांना एक वेळचं अन्न पाणी मिळणंही कठीण झालं होतं. तर त्या बिचाऱ्या मूक प्राण्यांना कुठून चारा पाणी आणायचा? म्हणून गावातील सर्वच लोकांनी त्यांची गुरे विकली आणि त्या गोरखच्या कुटुंबावर आताही उपासमारीची वेळ आली. त्याला कुठेही काम मिळायचं नाही. तो आणि त्याची पत्नी आता 2-2 दिवस उपाशी राहायचे. त्यांच्या तिघी छोटी मुलांना कोकिळा कुठून तरी मागून आणून त्यांना खाऊ घालायची, पण त्या बिचाऱ्या तसंच पोट मारून राहावं लागत होतं. दोघी दिवस रात्री एकच विचार करायचे, कधी हे दुष्काळाचे दिवस संपतील आणि कधी आम्ही पोटभर जेवू, हीच प्रार्थना ते देवाला करत. गोरख त्याच्या पत्नीला विचारायचा, कोकिळा, खरंच आपले पूर्वीचे दिवस परत येतील का आणि आपण पोटभर जेवण करू का? कोकिळा गोरखला खूप प्रेमाने समजवायची आणि सांगायची, हो, मला देवावर पूर्ण विश्वास आहे. तो माणसांसाठी नाही पण मूक प्राण्यांसाठी नक्कीच आपल्या परिसरात पाऊस पाडेल आणि हा दुष्काळ लवकरच मिटेल. मित्रांनो, आयुष्यात अशी समजूतदार पत्नी असणं म्हणजे आपलं आयुष्य आनंदी आणि सुखी होण्याची हमी असते. मित्र हो, त्यांच्या गावासह आजूबाजूच्या गावांचीही तशीच परिस्थिती होती.
दिवसेंदिवस परिस्थिती खूपच बिकट होत चालली होती, पण यावर कोणीच काही करू शकत नव्हते, कारण हा निसर्गाचा मारा होता आणि जेव्हा निसर्ग कोपतो तेव्हा कुणाचंच काही चालत नाही. आता पावसाळा सुरू होऊन महिना झाला होता आणि तापमान भयंकर वाढले होते. अन्नाव्यतिरिक्त पाण्यासाठीही मोठी वणवण करावी लागत होती. लोक 10-10 किलोमीटरवरून पाणी आणत होते. गावागावात होम हवन पूजापाठ लोक करीत होती, तरीही निसर्गाला काही दया येत नव्हती. अशातच गोरख आणि त्याची पत्नी कोकिळा हे 3 दिवसापासून फक्त पाणी पिऊनच दिवस काढत होते. सायंकाळ व्हायला आली होती, पण तापमान काही कमी झालं नव्हतं. ते घरासमोरच्या लिंबाच्या झाडाखाली खाटेवर बसले होते आणि कोकिळा गोरखला म्हणाली, अहो मी काय म्हणते. तो डोळे मिटून पडलेला होता आणि तसाच त्याने होकार दिला, बोल ना, काय आहे? अहो असं किती दिवस उपाशी राहायचं? मग आता काय चोऱ्या करू? गोरख दुःखी स्वरात म्हणाला. कोकिळा लगेच हो म्हणाली. त्यावर गोरख म्हणाला, वेड लागलंय काय तुला? हो, वेडच लागलंय मला. काय करणार? मला तर आठवतही नाही आपण कधी पोटभर जेवलो ते. मुलंही भाजी भाकरीसाठी रडतात, पण कोणाच्या घरी चोरी करू आणि काय आहे लोकांच्या घरात? सर्वांची हालत आपल्यासारखीच आहे. गोरख रडक्या स्वरात म्हणाला. गोरखने त्याच्या 3 वर्षाच्या मुलीला आपल्या मांडीवर घेत रडत म्हणाला, मला माफ कर बाळा, मी तुमची भूक नाही मिटवू शकतो. त्याने कोकिळाकडे पाहिलं. तिच्याही डोळ्यात पाणी होतं. ती त्याला धीर देत म्हणाली, नका रडू, फक्त मी जे सांगते तसं करा. ती म्हणाली, तुम्ही आज रात्री गावाबाहेरच्या त्या नदीकाठावरच्या शिवमंदिरात जा आणि त्या मंदिराचा भला मोठा घंटा काढून आणा आणि त्याला शहरात विकून या. त्या पैशांनी आपले 2 आठवडे तरी पोटभर खायला मिळेल. त्यावर गोरख म्हणाला, हे पाप आहे. कोकिळा म्हणाली, काय पाप आणि काय पुण्य ते काही मला माहिती नाही. फक्त मंदिरात जा, जाताच महादेवाकडे माफी मागायची. ते खूप भोळे आहेत, लगेच माफ करतील. आणि जर आपल्याकडे पैसे आले तर आपण तसाच घंटा मंदिरात लावून द्यायचा. गोरख तिच्या बोलण्याचा विचार करत होता. रात्र झाली. कोकिळाने मुलांना शेजाऱ्यांकडून दूध आणले आणि पाजले. तिघी मुलं झोपली, पण ही दोघी जागीच होती आणि झोपही कशी येणार? पोटात 3 दिवसापासून अन्नाचा कण नव्हता. गोरख आता मध्यरात्रीची वाट पाहत होता आणि कोकिळा म्हणाली, अहो निघा आता, लवकर जा आणि तो घंटा घेऊन या.
मी तोपर्यंत ओम नमः शिवायचा जाप करत बसते. तशी कोकिळाही शिवभक्तच होती. गोरखने तोंड बांधलं आणि नदीच्या दिशेने निघाला. त्यांच्या वस्तीपासून शिवमंदिर हे 2-2.5 मैलांवर होतं. रात्रीचे 12:30 वाजले होते. गोरख त्या अंधाऱ्या रात्रीत पाय उचलत चालत होता. मनात थोडी भीतीही होती, पण मुलांचं आणि बायकोचा केविलवाणा चेहरा बघून त्याने मोठ्या हिंमतीने चोरी करायचं ठरवलं होतं. गोरख कसा तरी भीत मंदिराजवळ पोचला. सर्वत्र अंधार होता. त्याने मंदिराच्या आजूबाजूला पाहिले. कुणाचाच सासूल नव्हता. तो मंदिराच्या पहिल्या पायरीच्या पाया पडत आत आला. शिवलिंगाच्या पाया पडत माफी मागितली. महादेवाला बोलला, हे भोळानाथ, माझ्या चुकीला माफ कर. मी तुमच्या मंदिराची घंटा चोरीला आलो आहे. मला या कार्यात यश दे. असं म्हणत तो घंटाकडे बघतो, पण ती घंटा काढणं एवढं सोपं नव्हतं, कारण घंटा खूप उंचीवर टांगलेली होती. त्याने बराच प्रयत्न केला, पण घंटा काही निघत नव्हती. तो निराश झाला आणि खाली बसला. आधीच पोटात 3 दिवसापासून काहीच नव्हते. तो थकून त्या शिवलिंगावर डोकं ठेवून झोपला. 2 मिनिटांनी तो उठला आणि त्या शिवलिंगावर दोघी पाय ठेवून चढला. शिवलिंग जवळपास 3 फूट उंचीची होती. गोरख सहज तिच्यावर चढला आणि ती घंटा सोडवायला लागला. आणि त्याने अचानक एक आवाज ऐकला, गोरख बाळा, खाली उतर. हे ऐकताच गोरख थरथरायला लागला. तो खूप घाबरला. तसाच त्याने खाली उडी टाकली आणि बाहेर पळाला. पण पळताच त्या मंदिराच्या उंच उंबरठ्यात त्याचा पाय अडकला आणि तो खाली पडला. अरे बाळा, घाबरू नकोस. मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. उठ आणि माझ्याजवळ ये. मित्रांनो, ते साक्षात देवाधिदेव महादेव होते. तेच गोरखला बोलत. गोरख तसाच घाबरत उठला. त्याने मागे वळून पाहिलं. संपूर्ण देवळात लख्ख प्रकाश होता आणि एका कोपऱ्यात महादेव त्रिशूल धरून स्मितहास्य करत त्याला बघत होते. गोरख महादेवाचे ते अतिसुंदर रूप पाहतच राहिला. तो सर्व भान विसरला. काही क्षणात तो भानावर आला आणि रडतच त्याने देवाला दंडवत प्रणाम केला आणि माफी मागितली. महादेवाने त्याला उठवलं आणि म्हणाले, मी तुला माफ केलं आणि मी तुझ्यावर अतिप्रसन्न आहे. तू स्वतःला मला समर्पित केलं. आजवर माझे अनेक भक्त झाले, पण तू संपूर्ण तनाने मला सोपवणारा तू पहिलाच आहेस. मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. बोल बाळा, तुला काय हवं आहे? गोरख नम्रपणे म्हणाला, हे भोळे बाबा, आता मी काय मागू? मला काहीच समजत नाही. महादेव गोड हसत म्हणतात, तुला जे हवं ते माग, मी तुझी इच्छा पूर्ण करेल. त्यावर गोरख थोडा विचार करत बोलला, देवा, मी माझ्या पत्नीला घेऊन येतो. तिनेच मला तुमच्या मंदिराची घंटा चोरी करायला पाठवलं होतं. महादेव त्याला सांगतात, मी फक्त अर्धा तास तुला देतो. तेवढ्या वेळात तू तुझ्या पत्नीला घेऊन आला तर मी थांबेल, नाहीतर मी इथून परत जाईल. गोरख म्हणतो, देवा, पळत जातो आणि तिला घेऊन येतो. तोवर तुम्ही कुठेही जाऊ नका, कृपा करा महादेवा. महादेव त्याची विनंती मान्य करतात आणि गोरख पळतच घरी येतो. त्याला असं आलेलं पाहून त्याची पत्नी खूप घाबरते आणि त्याला विचारते. तो तिथे घडलेला सर्व प्रकार सांगतो. कोकिळाच्या डोळ्यात पाणी येते आणि दोघेही पळत देवळात येतात. त्यांना यायला अर्धा तासापेक्षा जास्त उशीर झाला होता. ते दोघी मंदिरात येतात, पण महादेव तिथे नव्हते. दोघी पती पत्नी रडत महादेवाला बोलावतात आणि लगेच महादेव त्यांच्यासमोर प्रकट होतात. कोकिळाबाई महादेवाला दंडवत प्रणाम करते आणि म्हणते, देवा, आमचे जीवन धन्य झाले, तुमचे दर्शन झाले, आता आम्हाला काहीच नको. महादेव म्हणतात, मुली, मी तुझ्या नवऱ्याच्या साध्या भोळ्या भक्तीला प्रसन्न झालो. मागा, तुम्हाला काय हवं ते. कोकिळाबाई, हे भोलेनाथा, तुम्हाला द्यायचंच असेल तर आमच्या परिसरात मागच्या 4-5 वर्षापासून पाऊस पडलेला नाही. त्यामुळे सर्व जन जनावरांसोबत माणसांचे जगणे खूप दुःखी कष्टी झाले आहे. तर देवा, कृपा करा, आमच्या परिसरात खूप पाऊस पडून दुष्काळ नष्ट व्हावा. कधीच आमच्या परिसरात पाऊस कमी होऊन दुष्काळ पडू नये, एवढंच करा. महादेव तिच्या बोलण्याने खूप प्रसन्न होतात आणि म्हणतात, खरंच तुमच्यासारखी लोक कल्याणाची भावना प्रत्येकाच्या मनात आली तर हे जग पूर्ण सुखी होईल. तुझ्या भावना खूप छान आहेत. असं तथास्तु म्हणत महादेव त्यांना सुख समृद्धीचा आशीर्वाद देऊन अंतर्ध्यान होतात. दोघी महादेवाला नमन करून घरी येतात आणि अचानक वादळी वाऱ्यासह जबरदस्त पाऊस पडतो आणि संपूर्ण परिसर पावसाने न्हावून निघतो. नदीलाही पूर येतो. सर्वत्र आनंदी आनंद होतो. तर मित्रांनो, कधीही स्वतःचा विचार करू नये. आपलाच फायदा होईल ही वृत्ती माणसाच्या अंगी असू नये. जो दुसऱ्यांचा विचार करतो त्याचा विचार स्वतः भगवंत करतो, हे निर्विवाद सत्य आहे. तर मित्र हो, कथा आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. कथेविषयी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. भेटूया पुन्हा एका नव्या कथेत.